रात्रीची उरलेली चपाती बेसन पिठामध्ये अशा प्रकारे भिजवून कधी तुम्ही ही रेसिपी बनवली का? नक्की बनवली नसेल तर आज बनवा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. बरेचदा काय होतं की रात्रीची चपाती उरली की आपण त्याच्यापासून चुरमा बनवत असतो किंवा ती चपाती गरम करून तशीच खातो. पण आज रात्रीची उरलेली जी चपाती आहे त्याच्यापासून मी ना चुरमा बनवून दाखवणार आहे ना ना ती चपाती तुम्हाला गरम करून तशीच खायला सांगणार आहे. तर आज तुमच्यासाठी स्पेशली अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे की जर रात्रीच्या उरलेल्या चपातीपासून हा पदार्थ बनवला की मुलेसुद्धा तुम्हाला हट्ट करतील की आई, रात्रीची उरलेल्या चपातीपासून आम्हाला हा पदार्थ बनवून दे. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे बघू शकता मी दोन चम्मच एवढं बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि किंचित अशी हळद घालायची आहे आणि हे जे बेसन आहे हे छान असं भिजवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. बेसन पीठ भिजवताना आपल्याला एकदम घट्ट नाही किंवा एकदम पातळ नाही, मध्यम असं बेसन पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. अगदी ज्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसंच आपल्याला बेसन पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे मी इथे बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता रात्रीच्या उरलेल्या चपात्या आपल्याला इथे घ्यायच्या आहे. बऱ्याचदा काय होतं की सकाळच्या बनवलेल्या चपात्या म्हणा किंवा रात्रीच्या बनवलेल्या चपात्या कितीही आपण कमी बनवल्या तरी दोन ते तीन चपात्या उरतेच आणि त्याच्यापासून आपण चुरमा बनवत असतो. पण आज चुरमा न बनवता असा एक पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की याच्यानंतर तुम्ही चुरमा न बनवता हा पदार्थ नक्कीच बनवाल. तर इथे बघू शकता रात्रीची मी चपाती घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही जी चपाती आहे ही या बेसनामध्ये अशा प्रकारे बघा डिप करायची आहे. म्हणजे पूर्णतः बेसनामध्ये हिला अशा प्रकारे बघा भिजवायचं आहे. बेसनामध्ये ही चपाती छान अशी भिजवून घेतल्यानंतर एकीकडे आपल्याला गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा छान असा गरम झाला की आपल्याला याच्यावर थोडं तूप घालायचं आहे. तूप घालू शकता किंवा छान असं इथे बटरसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मी इथे तूप घालून घेतलेलं आहे. आता ही जी चपाती आपण बेसनामध्ये छान अशी भिजवून घेतलेली आहे ती चपाती अशा प्रकारे आपल्याला या तव्यावर छान अशी शेकून घ्यायची आहे. आपल्याला दोन्ही बाजूला ही चपाती खमंग अशी भाजून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे अगदी व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही करायचं आहे. एकीकडून चपाती छान अशी भाजून झाली की दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला चपाती ही छान अशी भाजून घ्यायची आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी खमंग ही चपाती मी भाजून घेतलेली आहे. आता ही चपाती आपल्याला छान अशी भाजून झाल्यानंतर काढून घ्यायची आहे आणि आणखी दोन ज्या चपात्या आहेत त्यासुद्धा आपल्याला या प्रकारेच गॅसवर भाजून घ्यायच्या आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे मी तीनही ज्या चपात्या होत्या त्या बेसनामध्ये छान अशा डिप करून भाजून घेतलेल्या आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही नक्की एकदा बनवून पहा किंवा नक्की नक्की बनवा आणि मला कमेंट करून कळवायला विसरू नका की रात्रीच्या चपातीपासून बनवलेली ही रेसिपी कशी बनली ते. तर आता बघू शकता मस्त अशा चपात्या आपल्या भाजून झालेल्या आहे. आता ह्या ज्या चपात्या आहेत त्या मी अशा प्रकारे बघा एका प्लेटमध्ये आणि एका ताटामध्ये अशा दोन चपात्या इथे काढून घेतलेल्या आहे. आता आपल्याला अर्ध लिंबू इथे घ्यायचा आहे आणि एका वाटीमध्ये अर्ध लिंबाचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. इथे मी लिंबाचा रस वापरत आहे, तुम्ही त्याऐवजी इथे टोमॅटो केचप वापरू शकता. तर इथे लिंबाचा रस अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये किंचित अशी आपल्याला साखर घालायची आहे, किंचित साखर घालायची आहे, थोडं तिखट घालायचं आहे आणि किंचित असं आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. तर बघा बेसन जेव्हा आपण भिजवलेलं होतं तेव्हा आपण याच्यामध्ये मिठाचा वापर केलेला आहे, म्हणून आपण इथे जास्त मिठाचा वापर करणार नाही. तर थोडंसं तिखट घालायचं आहे, थोडे धनपूड घालायचे आहे आणि थोडं मीठसुद्धा आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे याचं एक मिश्रण इथे तयार करायचं आहे. तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा वापरू शकता, पण जर अशा प्रकारचं मिश्रण करून आपण या चपातीला लावलं तर याची चव आणखी वेगळी होते किंवा खूप भन्नाट अशी बनते, म्हणून मी हेच मिश्रण इथे वापरणार आहे. आता आपल्याला काय करायचं, हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते पूर्ण चपातीवर अशा प्रकारे बघा चमच्याने टाकत टाकत लावून घ्यायचं आहे, म्हणजे फैलून लावून घ्यायचं आहे. अगदी ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. पहिल्या चपातीला लावून घेतलेला आहे आणि दुसऱ्यासुद्धा चपातीला मी अशा प्रकारेच हे जे मिश्रण आहे ते लावून घेणार आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही रेसिपी बनणार आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. आता छान असं हे मिश्रण लावून झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा आपल्याला याच्यावर अशा प्रकारे बघा घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, त्याचप्रमाणे अगदी बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा आपल्याला या चपातीवर अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. आज आपण छान अशी मसाला चपाती इथे बनवत आहोत. रात्रीची उरलेली चपाती तशी न खाता आपण अशा प्रकारे आपल्या घरी आपल्या मुलांसाठी छान अशी मसाला चपाती नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघू शकता मी छान असा टोमॅटो टाकून घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे, थोडी कोथिंबीरसुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे. तुमच्याजवळ असेल तर चाट मसालासुद्धा तुम्ही या चपातीवर वापरू शकता, पण मी मस्त असं लिंबाचं खट्टमिट्ट पाणी याच्यावर टाकलेलं आहे म्हणून मी चाट मसाला इथे वापरत नाही. तर इथे बघू शकता आता कोथिंबीरसुद्धा मी याच्यावर अशा प्रकारे टाकून घेणार आहे. कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त अशी बारीक शेव आपल्याला याच्यावर टाकून घ्यायची आहे. शेव टाकताना इथे कंजूशी आपल्याला करायची नाही, तर भरपूर अशी शेव आपल्याला इथे टाकायची आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही नक्की एकदा तुमच्या घरी मुलांसाठी म्हणा किंवा घरच्या सर्वांसाठी ही रेसिपी नक्की बनवा. रात्रीची चपाती तशी न खाता किंवा त्याची चुरमा न बनवता अशा प्रकारे मसाला चपाती तुम्ही नक्की एकदा घरी बनवा. बघू शकता इथे अप्रतिम अशी ही मसाला चपाती बनवून तयार झालेली आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही चपाती बनवून तयार होते आणि लहानांनाच नाही तर मोठ्यांनासुद्धा घरी ही चपाती नक्कीच आवडणार आहे. मसाला चपाती कशी वाटत आहे नक्की कमेंट करून कळवा आणि ही रेसिपी तुमच्या घरी एकदा नक्की बनवा. आता बघू शकता मस्त इथे आपली मसाला चपाती बनवून तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी किंवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.